आपण पाहत आहात Action Maharashtra News.
कदाचित त्याच्या डेस्पिरेशन मध्येच असा प्रकार हा घडला असावा.
त्या दिवशी टार्गेट कोण होतं? त्या दिवशी एकतीस तारखेला.
पहिल्या दिवशी हे आता ऑलरेडी हे पब्लिक डोमेन मध्ये ही माहिती आहे की एकतीस तारखेला पहिल्या दिवशी सोमनाथ गायकवाडच्या कुटुंबियांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होता.
आयुषची रेकी कधी झाली सर? आयुष आयुषची रेकी कधी झाली होती?
तो सगळ्या सीसीटीव्ही फुटेज चेक करणे तो सगळा तपासाचा भाग आहे. ते आत्ताच त्याच्याबद्दल आमच्या आत्ताच सांगणं ते योग्य होणार नाही.
सर, पुणे सर पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून संपूर्ण राज्यामध्ये ओळखलं जातं आणि या विद्याच्या माहेरघर म्हटलेल्या पुणे शहरामध्ये अनेक तरुण तरुणी जे आहेत ते आपलं भविष्य घेऊन या ठिकाणी येत असतात. परंतु आज पुणे शहराला गुन्हेगारांचा अड्डा देखील म्हणलं जात आहे. सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे नेमकी कशा पद्धतीने अपेक्षा ठेवावी असा प्रश्न निर्माण होतोय, त्यावर काय सांगाल?
नाही, ह्या निमित्तानं मी सर्वसामान्य नागरिकांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की इथली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता जे काही करणं आवश्यक आहे ते सगळं करण्यात येईल. अशा प्रकारच्या गुन्हेगारांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, त्यांना कडक शासन होईल. हे करत असताना प्रसार माध्यमांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे ह्या गुन्हेगारांचं उदात्तीकरण करू नये. ह्यासोबतच त्यांचे जे इंस्टाग्रामवरचे फॉलोअर्स आहेत, सपोर्टर्स आहेत, त्यांना पण ट्रॅक करण्याचं काम हे ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, याच्यामध्ये वेपन्स काही रिकव्हर झाले का?
सध्या याच्यामध्ये आमचे दोन वेपन्स हे रिकव्हर झालेले आहेत.
सर,
ते ते सगळ्या तपासांती ते क्लिअर होईल ना.
आता तुम्ही तो क्रेडिट घेतला सर की तुम्हाला काही इंटेलिजन्स रिपोर्ट होते की बाबा हे असं पद्धतीने होऊ शकतं, तर त्याच वेळी बंधू बंधू आंदेकर आंदेकर यांच्यावर पहिले जिल्हा बंदीची नोटीस आहे, ते गेले दीड वर्ष इथं, एक वर्षभर इथंच आहे. मग त्याला आपण बाहेर काढण्यात पोलीस पोलिसांचं एक फेलियर नाही का सर? त्याला तो इथंच आहे हे सगळ्यांना माहिती आहे, प्लॅन करतो हे पोलिसांना माहिती आहे. म्हणजे आता तुम्ही एकाला लातूर विद्यापीठमध्ये अटक करता, दुसरीकडे त्याला जिल्हा बंदी असताना दोन वर्षासाठी तो इथंच आहे.
नाही, हे आम्ही वारंवार त्याची घरं पण चेक केलेली आहे, परंतु तिथे तो आरोपी मिळून आला नाही. ह्या व्यतिरिक्त पण त्याचा सर्च हा पुणे पोलीस कॉन्स्टंटली घेत होते आणि जेव्हा जेव्हा आम्ही चेक केलं तेव्हा तो मिळून आलेला नाही.
आज अटक
परंतु ह्या गुन्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे जे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट करण्याचं काम केलेलं आहे.
स्पॉटवरती आरोपी किती होते त्या दिवशी? स्पॉटवरती आरोपी किती होते?
स्पॉटवर एकूण फायर कर फायर करताना दोन जण होते आणि त्याच्या बाहेर दोन जण बाईकवर होते, असे एकूण चार आरोपी, जी मी नाव सांगितली पहिली, ती चारही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते.
सर,
तुम्ही म्हणालात की हा ब्रांचचं कुठंतरी अपयश आहे वाटतंय का? कारण बाकीचे जे आरोपी आहेत तेच याच्यात आहेत. एक आठवड्यापूर्वी तो गुन्हा होतो, त्याच्यात ते आरोपी जर तुम्ही अटक केले असते तर हा प्रसंग टळला असता असं वाटतं का?
मी मी जसं मगाशीच म्हटलंय की ह्या जर तरला उत्तर देऊ शकत नाही.
त्यानुसार ते भारतीय आरोपी अटक का झाले? एक आठवडा होता, त्यांच्यावर काय झालं?
आम्ही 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 त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करतच होतो ना, ही ही तर वस्तुस्थितीच आहे.
सर, पुणे पोलिसांची क्राईम ब्रांच कुठे फेल असताना दिसते. याच्यात एक आरोपी आहे रुपेश बारणे, मागच्या पाच महिन्यापासून तो फरार आहे, त्याच्यावर मोका आहे, त्याला देखील पकडण्यात पुणे क्राईम ब्रांच यशस्वी ठरली नाही.
मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की ह्या काही गुन्हेगारांचं उदात्तीकरण ज्या प्रकारे नावं घेऊन करण्यात येत आहे, त्या व्यतिरिक्त आपण हेही बघितलं पाहिजे, आम्ही वारंवार प्रेस नोट मधूनही सांगितलेलं आहे की गेल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये मोकामधले एक नाही दोन नाही तर चौवेचाळीस आरोपी हे आम्ही विविध मोकाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रांच आहे, त्यामध्ये युनिट्स आहेत आणि पोलीस स्टेशनचा स्टाफ सुद्धा आहे. ह्या सगळ्यांनाच अटक करून आम्ही जे आहे ते लॉकअपमध्ये टाकलंय आणि ही जेवढे पण ह्यामध्ये गुन्हेगारी करणारी लोक असतील त्या सगळ्यांना कालांतरानं अटक होणारच आहे.
सर, त्या काळाला सर, त्या काळाला भारती विद्यापीठ पोलिसांनी पकडलं होतं, त्यावेळेस आपण सांगताय की गायकवाडच्या परिवाराला थ्रेट होता किंवा त्या त्याच्या इंट्रोगेशन मध्ये याचं नाव कुठं आलं का कोमकर परिवाराचं किंवा याचं कुठे इंट्रोगेशन मध्ये समोर आलं नाही का आपल्या?
तर तसं जर तसं आलं नाही म्हणूनच अशा प्रकारची घटना ही होऊ शकली.
सर, त्याला जोडून एक प्रश्न आहे. तुम्ही म्हणालात हा ग्रह कला आहे, एक मिनिट, एक हा ग्रह कला आहे, बहिणीने भावाची सुपारी दिली, हत्या करून हत्या करून आणली, तर तुम्हाला असं वाटत नाही का पोलिसांना की काही होऊ शकतं, हे सुद्धा यांच्या नात्याची कुठलेही पाळणार नाहीत आणि असं होऊ शकतं आणि त्यांच्या टार्गेटवर हे असू शकतं?
सर, जिल्हा बंदी असताना अनेक आरोपी पुण्यात येत आहेत.
पोलीस गाफील राहिले.
तरी आपण आपण एक गोष्ट लक्षात घ्या की पोलिसांना जे जे करणं शक्य होतं, क्राईम ब्रांच असेल आणि स्थानिक पोलीस असेल, यांनी सर्वतोपरिप्रयत्न केलेले आहेत. इनफॅक्ट हा जो पहिला एकतीस तारखेचा जो काही कट होता तो पोलिसांनीच उघडकीस आणला आणि त्याच्यावरच काम करणं सुरू होतं. सो हे इतकं साधं सरळ सोपं जर असतं की आरोपी निष्पन्न झाल्याबरोबर त्याला अटक झाली तर ते तितकं सरळ नव्हतं. म्हणूनच आम्ही त्याच्या प्रयत्नात होतो, त्याचा ते वर्कआउट करत असतानाच ही दुसरी घटना घडलेली आहे.
तर या निमित्ताने तरी पुणे पोलीस पुण्यातल्या गँगवार समूह नष्ट करण्यासाठी काही कारवाई करणार आहे?
मी मी आपल्याला परत तेच सांगतोय की ह्याच्यामध्ये कोणाचाही मुलाहिजा बाळगला जाणार नाही, सगळ्यांना अटक होणार, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार, त्यांच्यावरचे गुन्हे लक्षात घेता त्यांच्यावर अधिक कडक कलम ही आम्ही लावणार आहोत आणि यांचे जे काही सपोर्टर्स आहेत त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई होईल.
सर, या प्रकरणात अजून किती आरोपी निष्पन्न व्हायचे बाकी आहेत किंवा किती आरोपी फरार आहेत या?
ह्यामध्ये एकूण तेरा आरोपी आहेत. तेरा पैकी आठ आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत, अजून पाच आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहे. त्या व्यतिरिक्त मला या निमित्तानं सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की ह्या गँगच्या विरुद्ध जर कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी सुद्धा समर्थ खडक ह्या भागामध्ये ह्या पोलीस स्टेशनला संपर्क करावा आणि कोणाच्या काही तक्रारी असतील त्यांनी पण आपले एफ आय आर नोंदवावे.
तर पुणे पोलिसांकडे असं काही रेकॉर्ड आहे की किती गँग सध्या पुण्यात सक्रिय आहे, त्याच्यावर आपण काय काय कारवाई?
हे पुण्यामध्ये मोकामध्येच बरेच गँग्स ह्या ऑलरेडी अटकेत आहेत, त्या जेलमध्ये आहेत आणि अशा ज्या ज्या गँग्स ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावर आम्ही कारवाई करत राहू.
साधा प्रश्न आहे, पोलीस शाखेने आपल्याला गोष्टी सांगायला सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण आपण प्रिव्हेंटिव्ह कारवाई दररोज करतो व ऑल आउट ऑपरेशन सगळं राबवतो. समर्थ पोलिसांची काय भूमिका आहे? तर हे जे आरोपी आहेत ते ऑलमोस्ट आरोपी बंडू आंदेकरच्या घरामध्ये घराशेजारी राहतात, तिथे राहतात सगळे. या आरोपींना कधी या समर्थ स्थानिक पोलिसांनी चेक केलं का? त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन कधी केली? कारण की अल्कोहोल असल्यापासून आरोपी आहेत.
हे जेही आरोपी आहेत त्यांच्यावर समर्थ पोलीस स्टेशन असेल, क्राईम ब्रांच असेल, यांनी वेळोवेळी चेक पण केलंय, प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनही घेतली आहे आणि त्या प्रेस नोट सोबत गरज पडली तर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनची सुद्धा माहिती आम्ही शेअर करू. ती संध्याकाळी देणार आहे. ओके,
सर, याच्यामध्ये जी फिर्यादी आहे कल्याणी कोमकर, वनराज आंदेकरचा जेव्हा खून झाला त्यावेळेस हिचं पण नाव होता, पण मेंटल सर्टिफिकेट काहीतरी तिथे दिल्यामुळे तिचं नाव याच्यामध्ये घेतलं नाही. तर आताच्या प्रकरणात ती फिर्यादी आहे, तर मेंटल स्थिती त्यामुळे या एफ I R वर कायदेशीर काय टेक्निकली प्रॉब्लेम येऊ शकतो काय?
मला तरी असं वाटत नाही की ह्याच्यामध्ये फार काही अडचण येईल म्हणून.
सर, या सगळ्या प्रकरणात बंडू आंदेकरचं काय रोल आहे? उघड झालाय का काय?
हे हे तपासांतीच निष्पन्न होईल.
या टोळीचा मोठ्या बंडू आंदेकरने जाहीर गेल्या वर्षी सांगितलं होतं की मी शपथच घेतली असे जाहीरपणे म्हणतात, मग त्यावेळेस आपण हे सगळ्या गोष्टी आता मोटिव्ह काय त्याचा सगळं कट कशासाठी नसला हे सगळं काय?
तर हे सगळं त्याच्या त्या संबंधित आरोपीच्या इंट्रोगेशन नंतरच ते क्लिअर होईल. हे नाही कर देता हूं मैं. ठीक आहे.
तर गणेश कोमकरने काही सांगितलं का पोलिसांना?
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की गणेश कोमकर हे ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांना फक्त त्यांच्या मुलाच्या अंत्यविधीसाठी एक्झेम्पशन मिळालं होतं. त्यामुळे पोलिसांनी त्यांची विचारपूस करणे किंवा चौकशी करणे हा प्रश्नच गैरलागू आहे, तो प्रश्न उद्भवतच नाही.
गेल्या वेळेस जेव्हा वनराज आंदेकरांची हत्या झाली त्यावेळेस शस्त्रपूजन केलं आणि असं आम्ही करू असं बोललं गेलं होतं. त्यावेळेस कुठं भावनेच्या भरात असं काही बोललं गेले का त्यावेळेस?
नाही, मला आता तेव्हा काय बोललो होतं ह्याच्याबद्दल कल्पना नाही, परंतु काल जे आहे ते फक्त प्युअरली त्यांना मुलाच्या अंत्यविधीसाठी कोर्टाने परवानगी दिली होती म्हणून त्यांना इथे आणण्यात आलं होतं आणि त्यांना परत नागपूरला सेंट्रल जेलला पाठवण्यात पण आलेलं आहे.
खूप पत्र होतंय का आता म्हणजे?
आणि सांगा कशा
नाही, मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. Okay, thank you.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.